नमस्कार, मी अरविंद भोसले. Avkarika cinema 1 ऑगस्ट 2025 रोजी येत आहे. हा सिनेमा स्वच्छता, स्वच्छता कामगार, पर्यावरण, निसर्ग याच्यावर आधारित आहे. हा फार महत्वाचा विषय घेऊन आम्ही आलोय. गेली 5 वर्ष जर अभ्यास करून हा सिनेमा घेऊन आलेला आहे. हा फक्त सिनेमा हा चळवळीचा विषय नाही, हा मनोरंजक, हा पूर्णपणे एक मास्टरपीस आहे आणि एक मराठीमधून आपण मुद्दाम घेऊन येतोय. सिनेमाला आत्ताच्या घडीला शासनाचा चांगला सपोर्ट आहे. सिनेमा तेलुगू, कन्नड, इव्हन आता सिनेमाला हिंदी डबिंगची पण ऑफर आहे. सिनेमाचं पूर्ण साऊंडचं काम हे साऊथला झालेलं आहे. एक फार आगळा वेगळा सिनेमा येतोय आणि या सिनेमामध्ये खूप बदल घडतील असा आम्हाला आशा आहे, कारण हा सिनेमा स्वच्छतेवर आधारित आहे आणि cinema it's a very tribute, म्हणजे फार मोठी आपण म्हणतो रिस्पेक्ट म्हणू शकतो, thank you म्हणू शकतो. हे सफाई कामगारांसाठी हा सिनेमा आहे आणि ह्या सिनेमानंतर खूप आमूलाग्र बदल आपल्याकडे दिसतील, आपल्याला बघायला मिळतील. मला वाटतं हा सिनेमा तुम्ही नक्की बघा. 1 ऑगस्ट 2025 रोजी हा सिनेमा आपल्या
जगातल्या मोठ्या समस्येला आपण हात घातला, काय अडचणी आल्या, काय भावना होत्या?
अडचणी खूप होत्या, खूप समोर अडचणी दिसत होत्या, कारण शूटिंग पासून जिथं शूटिंग करणार तिथं गाणं आहे, तिथं थांबू शकतो का नाही हा विषय, आणि जिथं अशा अशा गोष्टी आहेत की ते परमिशनच्या गोष्टी असतील, कुठे असेल की ऍक्टर काम करतील का नाही, कारण फार डिफिकल्ट आहे. आणि काही काही सीन होते असे होते की करूच शकत नाही असे सीन होते. पण मला वाटतं की या सिनेमाच्या पाठीमागे तुम्ही विश्वास ठेवू अथवा न ठेवू, हे प्रांजळ म्हणते की मला असं वाटतं सिनेमाच्या पाठीमागे कोणतरी इनविजिबल पॉवर वर्किंग.
बरं सर, चित्रपट हा फक्त एंटरटेनमेंट म्हणून आहे का काही समाजाला तुम्ही हे मेसेज देताय?
सोल्युशन दिलंय, सोल्युशन दिलेलं आहे.
मेसेज देताय?
स्वच्छता, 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 एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट असं सोल्युशन दिलंय की तुम्ही बघितलं तुम्ही अवाक होल, अरे हे सिम्पल आहे, एवढं सिम्पल तरीकेने आम्ही सांगितलेलं आहे.
स्वच्छता ठेवण्यासाठी नागरिकांना काय आवाहन कराल आणि सिनेमा पाहण्यासाठी?
मला वाटतं सिनेमा बघा, स्वच्छतेचं काम होऊन जाईल, एवढा इम्पॅक्टफुल सिनेमा आहे.
Thank you.
Pawar. गेल्या 5 वर्षापासून मी Avkarika या चित्रपटावर काम करतोय आणि चित्रपटाचा टॉपिक फक्त स्वच्छता, स्वच्छता आणि स्वच्छता आहे. काम करत असताना त्यांचे सफाई कर्मचारी, सफाई योद्धांची भूमिका करत असताना खूप अडी अडचणी आम्ही फेस करावे लागले आम्हाला आणि ते खूप सेफ फेस करताना खूप इझी वेनी झाल्या, कारण त्यांच्या लाईफमध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत, पण आम्ही तो प्रॉब्लेम जाणून घ्यायचा प्रयत्न केला आणि तोच लोकांना डिलिव्हर करण्याचा प्रयत्न केला. चित्रपटामध्ये सुंदर गाणी आहेत. सुनिधी मॅम यांनी गायलेलं एक मुली आणि वडिलांचं नातं काय असतं त्याच्यावर गाणं आहे. एक कैलाश खेर सरांचं गाणं आहे, तो स्वच्छ भारत गाणं आहे, ते पूर्ण संपूर्ण आपल्या भारतासाठी आहे. आणि तिसरं गाणं जे एक सफाई योद्धा, सफाई योद्ध्याच्या जीवनावर आधारित आहे. तर फिल्म खूप इम्पॅक्टफुली, खूप ऑडियन्स पॉईंट ऑफ व्ह्यूनी खूप छान बनवलेली फिल्म आहे आणि फिल्म रिलीज होतीये 1 ऑगस्टला. तर मला इतकंच सांगायचं आहे, the voice of nature, voice of environment, voice of galaxy येते, नक्की जाऊन तुम्ही बघा आणि आम्हाला भरभरून प्रेम द्या.
चित्रपटामध्ये किती गाणे सर?
चित्रपटामध्ये 3 गाणे आहेत.
शूटिंग कुठे झाली? आउटडोअर का आपले महाराष्ट्रामध्ये का आउट ऑफ Maharashtra?
नाही, महाराष्ट्रामध्ये शूट झाली आहे फिल्म आणि रिअल लोकेशनवर शूट झाली आहे. कुठेही VFX वापरला गेला नाहीये फिल्ममध्ये. रिअल लोकेशन्सवर गेलो आम्ही, शूट केलंय. कचऱ्याच्या डोंगरावर जाऊन शूट केले, नदीमध्ये शूट केले, नाल्यांमध्ये शूट केले, चेंबरमध्ये शूट केले आणि रिअल मांडण्याचा प्रयत्न केलाय. जे तुम्हाला दिसतंय ते थेट तुमच्या रिअल आम्ही सगळं संपूर्ण समोर आणण्याचा प्रयत्न केला.
Your name, sir?
My name is Rohit Pawar sir.
Thank you.
Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.